या ऑफिससमोर वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडीमार्फत पंढरपूर मेंढापूर रस्ता आणि मेंढापूर चिलावाडी कोकनदी हा रस्ता या दोन रस्त्याच्या मागणीसाठी हलगीनाद आंदोलन इथं वंचित बहुजन आघाडीचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष माननीय राहुल शिंदे साहेब, उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष राहुल शिंदे यांच्याकडून हे आंदोलन हलगीनाद आंदोलन हे आज घेण्यात आलेलं आहे. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा जो प्रकार आहे, म्हणजे रस्त्याची एवढ्या दिवस मागणी होत आहे, निकृष्ट दर्जाचा रस्ता तिथं आहे, लोकांची लोकांना त्रास होत आहे येण्यासाठी येण्या जाण्यासाठी, तरी प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्याचा पाठपुरावा त्यांनी कशा प्रकारे केला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी वंचित बहुजन आघाडीचा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे. आज आम्ही या पंढरपूर येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार काम करत आहोत व भविष्यामध्ये असेच आम्ही सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करू. आजच्या आंदोलनाचा विषय म्हणजे आम्ही मागील तीन वर्षापूर्वीपासून मेंढापूर ते प्रकाशपूर मार्गे पंढरपूर व मेंढापूर ते चिलाईवाडी या रस्त्याच्या नवीन डांबरीकरणासाठी पाठपुरावा करीत आहोत. परंतु या जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाचे अधिकारी हे मनमानी पद्धतीने काम करत आहात काम करत आहेत. ते या सर्वसामान्य लोकांचा विचार करीत नाहीत. या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, सगळा रस्ता चिखलमय झालेला आहे. अक्षरशः त्या ठिकाणी अँब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही. साधी एखादी मोटरसायकल जर गेली तर त्या टायरमध्ये चिखल अडकून मोटरसायकल जागेवर जाम होते. तरी या मेंढापूर ते प्रकाशपूर हा रस्ता विशेष म्हणजे पालखी मार्ग आहे, तरी सुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. हे बांधकाम विभागाचे मनमानी अधिकारी हरामखोर साले आहेत. यांना दहा दहा लाखाच्या वीस वीस लाखाच्या गाड्या आहेत, पन्नास पन्नास लाखाच्या गाड्यामध्ये फिरतात, जमिनी घेतात, यांना तीन तीन लाख रुपये पगारी आहेत. हे एसीमध्ये बसून काम करतात. तर ही सर्व चुकीची पद्धत आहे. आज या आम्ही या ठिकाणी नवीन डांबरीकरणाच्या कामासाठी आंदोलन करत असताना पंढरपूरचे कैकाडी महाराजांचे नातू सन्माननीय किरण जाधव साहेब, काँग्रेसचे नेते, यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलन करत असताना या ठिकाणी आम्हाला काँग्रेसचे नेते जाधव साहेबांचा पाठिंबा असतो, त्याबद्दल त्यांचाही सर्व मी आभार आहे. तसेच आता इथून पुढं जर समजा या नवीन डांबरीकरणाचं काम जर नाही झालं तर आम्ही भविष्यामध्ये या अधिकाऱ्याच्या तोंडावर या रस्त्यावरचा चिखल फेकणार, यांच्या ऑफिसमध्ये चिखल फेकणार, परंतु या रस्त्याचं काम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढे या ठिकाणी या ठिकाणी सांगतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी पण आहेत, लवटे साहेब आहेत, त्यांनाही विचारू. साहेब, वारंवार या रस्त्याबद्दल मागणी होत आहे, तर आपल्या स्तरावरून याच्याबद्दल काय कारवाई करा?
अं, हिने जी मागणी केलेली रस्ता दुरुस्ती, त्याची मा ते आम्ही अहवाल पाठवलेला आहे, तुम्हाला पोस्ट केला आहे. म्हणून पैसे आम्ही काम चालू करू.
म्हणजे कालावधी आता काही पाच महिन्यात सहा महिन्यात या रस्त्याचं काम व्यवस्थित सुरू होईल या संदर्भात काय?
होईल ना, निधी मिळेल तर लगेच मिळेल, लगेच चालू करू आपण.
या संदर्भात.
आम्ही लोकांचे खूप हाल होत आहेत, परंतु या अधिकाऱ्यांनी गेंड्याची कातडी पांघरण्यासारखे काम करत आहेत. एवढा मोठा रस्ता रोको आंदोलन करून सुद्धा यांनी कुठलीही कार्यवाही केलेली नाही. या अधिकाऱ्यांच्या समक्ष मी सांगतो साहेब, आपण जर का आमच्या आजच्या आंदोलन झाल्यानंतर या मेंढापूर ते प्रकाशपूर मार्गे पंढरपूर व मेंढापूर ते चिलायवाडी या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम जर या महिन्यामध्ये चालू न केल्यास, एक महिना किंवा दोन महिने धरा, आपण या रस्त्याचं नवीन डांबरीकरणाचं काम चालू न केल्यास आम्ही त्या रस्त्यावरील चिखल आणून आम्ही तुमच्या अंगावरती फेकू, तुमच्या कार्यालयात फेकू, एवढं या ठिकाणी सांगतो, जाहीरपणे सांगतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आदरणीय प्रकाश आंबेडकर आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडी.